हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे अगदी सहज सोपी रेसिपी, एकदम सोपी रेसिपी आहे, सहज कुणीही बनवू शकेल एवढी सोपी रेसिपी आहे आणि खायला म्हणसाल तर अप्रतिम चव आहे. एकदा बनवली तर सारखं बनवाल एवढी भारी चव आहे याला. तर ही पावसाळा स्पेशल रेसिपी पाऊस पडत असताना असली कुरकुरीत, वरनं कुरकुरीत आतून एकदम पोकळ रेसिपी. चला तर मग कशी करायची ते बघूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण, कढीपत्ता मिक्सरला फिरून घेतलेला आहे. इकडं दोन पळी तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता खमंग अशी फोडणी करून घ्यायची आहे. खमंग फोडणी झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण मिक्सरला मिरची आणि लसूण फिरवलेला ते टाकायचं आहे. आणि छान खमंग फोडणी बसल्याच्या नंतर एक एक ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आली की चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. तर पूर्ण एक वाटी रवा आहे. आता याला मीडियम गॅसवर हे व्यवस्थित आता मिक्स करायचं आहे. उ उकळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर बघू शकताय छान आता व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे. मस्त छान असा खमंग फोडणीचा सुगंध येत आहे. तर आता याला आपण काय करायचं, एक दोन मिनिट मीडियम गॅसवर वाफेवर ठेवायचं आहे दोन मिनटं. तर दोन मिनिट झालेलं आहे. रवा पण छान असा एकदम असा फुललेला आहे. खमंग फोडणीचा वास पण अप्रतिम वास येत आहे, खूप छान असा. तर एक कॅरीबॅग घ्यायची आहे. कॅरीबॅग स्वच्छ असावी. तर मी याला स्वच्छ धुवून सुकवून घेतलेलं आहे कॅरीबॅगला. तर व्यवस्थित असं मी अशी कॅरीबॅग, जाडसर कॅरीबॅग घ्यायची आहे आणि अगदी थोडंसं मी दोन थेंब हाताला तेल लावून घेतलेलं आहे. बघू शकताय अगदी दोनच थेंब मी हाताला तेल लावलेलं आहे आणि कॅरीबॅगमध्ये व्यवस्थित असं सगळीकडे पसरून लावायचं आहे. तर एका बाजूचं झालं की लगेच असं दुसऱ्या बाजूला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. थोडं थोडं तेल लावायचं आहे, जास्त नाही. अगदी दोन थेंब मी हाताला घेतलेलं आहे तेवढंच मी तेल लावलेलं आहे. आता याच्यामध्ये सारण एकदम असं थंड झालेलं आहे. एकदम असं गरम गरम कॅरीबॅगमध्ये प्लॅस्टिकमध्ये घालायचं नाही. तर हे सारण पूर्ण असं थंड झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये व्यवस्थित मी असं सारण टाकलेलं आहे. बघू शकताय हाताने व्यवस्थित असं पसरून घेतलेलं आहे. तर एकदम असे छान असं झालेलं आहे, बघू शकताय या पद्धतीने. तर एकदम सारण थंड झाल्याच्या नंतरच कॅरीबॅगमध्ये घालायचं आहे. आता व्यवस्थित हे याच्या सारण एकदम असं सेट झालेलं आहे, बघू शकताय. तर याच पद्धतीने आता आपण एक याला आता पाच मिनिट असंच ठेवून देऊया. तर तोपर्यंत इकडं आता दुसरी तयारी करून घेऊया. तर एक प्लेट घ्यायची आहे. तर अशी लांब आक लांबट आकाराची घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी ब्रेडचं मिक्सरला फिरून चुरा घेतलेला आहे, बघू शकताय एकदम असं तर दोन तीन ब्रेड असं मिक्सरला फिरून याचं चुरी घेतलेली आहे मिक्स ब्रेडची. तर एका प्लेटमध्ये घेतलेली आहे, ते प्लेट बाजूला ठेवून घेऊया. तर एक वाटी घेतलेली आहे मोठ्या आकाराची. तर दोन चमच मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. व्यवस्थित असं दोन चमच मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. गिठोळी न राहता व्यवस्थित तांदळाच्या पिठाला व्यवस्थित असं मिक्स पेस्ट करायची आहे, बघू शकताय. तर या पद्धतीने अजिबात याच्यामध्ये गिठोळी न राहता व्यवस्थित पेस्ट करायची आहे याची. तर अशा पद्धतीने तर अगदी थोडंसं मी आणि पाणी घालते, थोडंसं असं दाटसर वाटते मला, तर अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर अशी पेस्ट करायची आहे. तर याच्यामध्ये आता एकदम असं बारीक चिरून घेतलेला आहे मी कढीपत्ता घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. हे पण आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे याला. आता व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे. आता आपलं सारण पण व्यवस्थित कॅरीबॅगमध्ये मस्त एकदम असं सेट झालेलं आहे, बघू शकताय. तर अलगद हाताने ही काढून घ्यायचं आहे कॅरीबॅगच्या बाहेर. तर पूर्ण असं एकदम असं वडीच्या वडी येते, बघू शकताय. अलगद हाताने मी एका प्लेटमध्ये, मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तर एकदम असं अजिबात कुठेही मोल्डी नाही किंवा असं काही नाही, एकदम व्यवस्थित छान असं झालेलं आहे. तर पाहिजे त्या आकाराचे तुम्ही आता असं मी थोडंसं लांबट आकाराची घेते. तुम्हाला असं गोल किंवा छोटी साईज पाहिजे असेल तर घेऊ शकताय, पण मी थोडंसं असं लांबट आकाराचे अशा कापून घेते. तर बघू शकताय एकदम अशा आपल्या वड्या अशा कुरकुरीत आता एकदम अशा कुरकुरीत होणार आहेत. तर बघू शकता या आकाराचे मी असं करून घेतलेले आहेत. तर या पिठामध्ये असं बुडवायचं आहे, पूर्ण असं पूर्ण पिठामध्ये बुडून ब्रेडच्या याच्यामध्ये असं घोळायचं आहे. बघू शकता या पद्धतीने पूर्ण असं लागलं पाहिजे सगळीकडे. आणि इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण आता गरम झालेलं आहे कडकडीत. तर इकडं तेल गरम करून घेतलेलं आहे कडकडीत आणि मिडियम गॅसवर तळून घेतलेले आहेत. खमंग असे कुरकुरीत आपले तयार झालेले आहेत, बघू शकता असे अगदी असं सोनेरी कलर येईपर्यंत तळायचं आहे. असंच हा कलर येईपर्यंत तळायचा आहे. कमी जास्त गॅसवर असं तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता याच पद्धतीने मी आता पूर्ण आपलं तळून घेते, एकदम टेस्टी. जर तुम्हाला याच्यामध्ये बटाटा खिसून घालायचा असेल तर घालू शकताय, ती पण चव अप्रतिम लागते. तर कुणाला आवडते तर कुणाला आवडत नाही. तर या पद्धतीने मी असे कुरकुरीत असले आपले करून घेतलेले आहे. तर या रेसिपीला मी नाव दिलेले नाही, पण चव अप्रतिम आहे. नक्की तुम्ही पण करून बघा. करते वेळेस बटाटा खिसून घाला सारणमध्ये, ती पण चव खूप छान लागते. अगदी कुरकुरीत झालेली आहे. तर मी तुम्हाला असं हे करून दाखवते, आवाज एकदम असं कुरकुरीत झालेले आहेत.
ही रेसिपी पाऊस पडत असताना जर अशी करून खाल्ली पावसाळ्यामध्ये, पावसाळा स्पेशल म्हणायला पण हरकत नाही. एकदम चवदार अशी रेसिपी आहे. अगदी सहज सोपी आणि कमी साहित्यातून बनवलेली एक एकदम अशी अप्रतिम चव आहे याला. तुम्ही एकदा बनवली तर मुलं तुम्हाला सारखं बनवायला होतील. तर मी तुम्हाला अशी मोडून पण दाखवते, बघू शकताय बाहेरून एकदम असं कुरकुरीत, आतून एकदम असं पोकळ झालेली आहे. तर बघू शकताय हे खायला असं कुरकुरीत, बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून एकदम पोकळ. तुम्ही पण नक्की ट्राय करा. अगदी सहज सोपी रेसिपी आहे.